नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे की वयोमर्यादा किती असते आणि विद्यार्थी मित्रांनो आपल्या क्लासची रूपरेषा आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. चला मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व माहिती पाहतच आलेलो आहोत. अभ्यासक्रमाबद्दल सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपले क्लास चालू झालेले आहेत. T A I T T A I T व टी ई टी या दोन्ही एक्झामचे क्लास सुरू झालेले आहेत. मराठी मीडियम मध्ये क्लास असणार आहेत मित्रांनो. लाईव्ह क्लास टायमिंग नुसार तुमचे लाईव्ह क्लास होतील. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला त्याचं रेकॉर्ड सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, नोट्स सुद्धा उपलब्ध आहेत आणि नोट्स सुद्धा दिले जाणार आहेत, जे की विषयानुसार नोट्स उपलब्ध असणार आहेत. त्यानंतर नोट्स सोबत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला प्रश्नपत्रिका विश्लेषण सुद्धा भेटणार आहे. प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण सुद्धा करू शकता तुम्ही, म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, P P Y Q sessions वगैरे या सर्व गोष्टी तुम्हाला मिळणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे काही तुम्ही प्रतीक्षित आहात, आता हे करण्यासाठी तुम्हाला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधायचा आहे. Nine double six five four eight four zero four eight हा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप आहे मित्रांनो. व्हॉट्सअपवर संपर्क साधल्यानंतर तुम्हाला क्लासची डिटेल मिळणार आहे. दिवसभरामधला किमान चार तास अभ्यास करायचा, इथून पुढे लक्षात ठेवा. चार तास अभ्यास केला तरच तुमच्या नावाच्या पुढे टी आर शब्द लागेल, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, एकदा वय निघून गेल्यानंतर तुम्हाला परत परत ती संधी मिळणार नाहीये. आता मागच्या भरतीमध्ये बावीस वर्षाचे सुद्धा शिक्षक झालेले आहेत. शेवटचं एज बेचाळीस वर्षापर्यंत सुद्धा शिक्षक झालेले आहेत. महा टीईटीला आपले तीन हजार प्लस विद्यार्थी पास झालेले आहेत. T A I T exam मध्ये बाराशे प्लस विद्यार्थ्यांचा आतापर्यंत शिक्षक म्हणून रुजू झालेले आहेत. अजून बरेच विद्यार्थी वेळोवेळी जशा लिस्ट लागतील तसं आपल्याला मेसेज करत असतात, सर मी तुमच्यामुळे शिक्षक झालो, तुमच्या क्लासमुळे शिक्षक झालो. Grow अकॅडमीचा रिझल्ट शिक्षक भरती व टीईटी परीक्षा याबद्दल चांगला आहे मित्रांनो. चला मित्रांनो, काय आता वेळोवेळी मला बरेच विद्यार्थी वय विचारत असतात की चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस वर्षाचे सुद्धा लोक किंवा अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत सुद्धा कॉल येत आहेत की आमचं वय पात्रता किती असते ते माहीत नसतं. काही लोकांना माहीत असतं, काही लोकांना माहीत नसतं. वय झाल्या गेल्यानंतर ते पश्चातापात पडत असतात. कुठल्या तरी संस्थेवर आमिष दाखवलेलं असतं, त्या आमिषापोटी ते काम करत असतात. अशा विद्यार्थ्यांसाठी एकच सांगतो, वय तुमचं जर विचारात घेतलं, वयाचा विचार केला, ओपन कोणतंही आरक्षण नसलेले ओपन कॅटेगरीसाठी मित्रांनो अडतीस वर्ष आहे. मग काय काही लोक मराठा समाजाचे असतात, मराठा, काही लोक लिंगायत समाजाचे असतात, लिंगायत. आता लक्षात घ्या, हे ओपन मध्ये येतात आणि हे ओपन मध्ये ब्राह्मण वगैरे वगैरे. आता मित्रांनो, लिंगायत समाजासाठी ईडब्ल्यू एस हे सर्टिफिकेट काढून घ्या तुम्ही त्रेचाळीस वर्ष. मराठा समाजासाठी S E B C certificate काढून घ्या तुमचं त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला आरक्षण असणार आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, दुसरा मुद्दा वयवाढीचा दुसरा मुद्दा असा आहे म्हणजे कास्ट, जे की तुम्हाला कास्ट असेल तेव्हा त्रेचाळीस वर्षापर्यंत शिक्षक भरती देता येते. साधारणपणे मित्रांनो, जे लोक मराठा समाजामध्ये येतात किंवा इतर कोणत्याही समाजात, जैन येतात, त्यानंतर मुस्लिम समाजामध्ये येतात, त्या लोकांना सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे, तुम्ही ईडब्ल्यू एस मध्ये बसत असाल तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट काढा किंवा मराठा आरक्षण एसईबीसी मध्ये बसत असाल तर एसईबीसी सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. आणि ते परीक्षा अगोदरच लागतंय, आताच कामाला लागा. आणि ते सर्टिफिकेट आपल्या हातात पडल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला वयामध्ये साधारण पाच वर्षाचा फरक दिसून येत आहे. म्हणजे पाच वर्ष तुम्हाला वाढीव भेटतायत, लक्षात घ्या. जे की ओपनला अडोतीस वर्ष वय आहे, तेच कास्टसाठी त्रेचाळीस वर्ष वयाची अट आहे. त्यानंतर आपलं व्यावसायिक पात्रता, शिक्षण या सर्व गोष्टी आपण वेळोवेळी मार्गदर्शन करतच असतो. ते सर्व मार्गदर्शन मिळवण्यासाठी आपल्या Grow academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हे सर्व मुद्दे लक्षात आलेले असतील. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लाईव्ह क्लासचा सर्वात मोठा प्लॅटफॉर्म असलेला Grow Academyचा क्लास सुद्धा जॉईन करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.